चिंबोरी आहेत, 101 चिंबोरी पाहिजे तसली, काली घोस दर्यांची सगळी.
जय शिवराय मित्रांनो, आणि आम्ही आज आलोय आळ टाकायला. माझ्यासोबत हस. काय वाटलं, किती भेटतील चिंबोरी?
पाणी भरला तर जाम.
हस बोलते पाणी भरला जाम भेटतील. तर आता आळ टाकता हो. ही पहिली आळी टाकते हस. 40 आळ टाकले इतक्याला.
लवाचा मग टाकायला.
बघू शकता, भावेशने आणला पिंजरा.
ए, तसं नको टाकू. आडवं टाक. तसं अडकल. डोलकी टाक, हा, तसं टाक. ऐकत नाही, हो. ऐक, पुढं, पुढं. एवढी आहे, जागा.
आल्या टाकून जवळजवळ 15-20 मिनटं झाली. आम्ही आता आता आल्या उचलायला, बघू काय भेटतंय, बघत राहा सगळे. उचलण्याची पहिली आली उचला जाते प्रतीक. बघू काय भेटते प्रतीकला. पहिली आली गेली फेल. दुसरी आली, बघू काय येतंय. प्रतीक बोलते आलाय, आला आला, मस्त आला.
थांब थांब, दाखव दाखव.
पहिलीच बोनी चिंबोऱ्याची, मच्छर पण चावतोय.
भावीस पिशवी मॅन.
पिसकी बोलते असली गोडी आणले.
आणि आली बघा, चिंबोरा दिसते बाव खाताना. पती चालले आले उचलाला. हे बी पण चिंबोरा आलाय. हा, एक चिंबोरा आलाय, बघू शकता कुर्ली.
त्याला कुर्ली पण दिसते.
आणि आणि आता तिकडे एक चिंबोरा आलाय, बाव घालताना दिसतोय.
अरे जाईल जाईल.
वरती.
नाही, हा बघ.
बघूया त्यांना भेटते काय. आणि त्यांना बारीक आलाय.
घेऊन
आणि हे बघ, ही कुर्ली मस्त मोठी कुर्ली आहे.
आणि तिकडे गेलेला आहे.
गेला. तो तो चिंबोरा घालवला त्याने. हट. तर मित्रांनो, पहिला उताना झालाय, तर दुसरा उताना करता काय भेटते बघूया. दुसऱ्या उतानाची पहिली आली उचला ते भावेश.
आली बघ. हाय बघू मंगेश का बच्चा.
कांदूरला आलाय, मस्त छान असा मस्त आहे.
पिसकी नेलाय त्याने.
आता हातान धर चल.
आलाय.
वा, आला काला घुस आलाय.
मोठा आलाय काय?
<laughs> हात घातला का त्यांनी बघ.
मोठा आलाय.
मी गेला असं उचलाला.
काला काला आलाय, काला काला.
कडक कामच केला खरं. कसला मोठा चिंबोरा आहे प्रतीक. तुम्हाला दिसत नाही?
बारीक आहे.
मग उचललं का मी?
अरे बारीक नेमकाच आहे तो.
कुठं किती दोन दोन आहेत.
ब्लॉक केलाच नाही?
चालूच आहे.
पारला येईल.
कुर्ली आहे ती.
मग धर आता भावेश.
कडक आहे दोन. हवेसला चिंबूर धरता आली तर बघा नको.
नाही.
धरतो, धरून टाकू.
थांब थांब.
दे पिशवी दे.
बारीक बोलता आहे.
दोन उचलल्यानंतर चिंबोरी बघा किती भेटली. मस्त साईज आहे. बांधून ढेंगे कुर्ले बांधून बांधून घेतले.
आहे. आता बिल्ला बांधायला येईल मस्तपैकी.
तिसरा उचलणा करा जाता, बघू काय भेटतंय. दोन उचलण्या काम झालंय. काय वाटतंय तिसऱ्या उचलणं काय भेटतंय? जवळजवळ 5-6 आल्या, फुकट गेला. ध्यान तरी बघू काय ते काय. अरे बाबा बाबा, दोन दोन आणि परत बघ कसले आहेत. कामच केला याचे दोन दोन येतात ना. येस, तू काय ना, तू खपलास तू. हा बघा I size आहे, तू पण घालला.
अरे हान पेसकी.
चिंबोरा बघायचं तुम्हाला मोठा, या इकडे.
प्रत्येक भरोसा दिलाय ना. अरे गाड्या कसला मोठा चिंबोरा भेटला बघा.
डिलीट करू व्हिडिओ.
राजू आला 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 आला,
राजूने गारला पांडू, राजूने गारला पांडू आणि परत
घालवला, गेला गेला, अरे गेला बघ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अरे चुत्या असतील किती. अरे कडक चिंबोरा आलाय.
ओ हो भाई
चिंबोरा बघा,
चिंबोरा बघा, आपण बघू शकता पांढरा पांढरा आहे.
चिंबोरा बघा मित्रांनो, चिंबोरा यश म्हात्रे.
जाम मोठा चिंबोरा आहे. चिंबोरा खतरनाक आहे. हाऊसलाय गडी, तो पण गेलो असताच आली सारखा आली एवढा मोठाच आहे.
चिंबोरा बघ, चिंबोरा.
बांधी बिल्ला रशीने आणलीस?
घरची धांदल झाली, धावरच आलाय.
असंच नाही आता उचलून. असेच नाही जा.
जा रशीने बांध जा.
मित्रांनो, इथं मग चिंबोरा गेलेला, तो आला शेवटी धावतच आला. मग असे घालवला, आता आला परत. तोच आहे वाटतं. बघा मग असे घालवले त्यांनी, आता तो परत जाऊन आला.
काला कुलकुलीत आहे बघ. तू परत नाही हे बांधाल नाही. बारीक आहे नेमका ये.
सांग सांग पण नाही आलाय तो. मस्त आलाय तरी सांगतो बघ चालीन जीवा. मित्रांनो, तिकडे चिंबोरा आलाय, मोठा चिंबोरा बोलता आलाय.
उरली आहे.
कुर्ली बघा, मोठी साईज बघा, साईज कसली मोठी कुर्ली आहे, जाम मोठी कुर्ली आहे.
बघा बावेल बावेल.
चला मग आता लास्ट उचलना करा जातो. काय वाटते किती भेटतील?
दोन तीन भेटते.
दोन तीन.
ह्याने मित्रांनो, ह्याने कधी खारत नाही बघले, तो आज कसा आलाय काय माहिती.
दोघा तिघांका होईल ना बोल.
तो भोईट मासा फेकतोय.
दोन तीन बोलतो चिंबोरी होती. अरे आता बघ बाला, चिंबोऱ्याचा पाऊस बघ बघ.
ते मोबाईल ला रे.
बघा यश म्हात्रे आली उचलताना.
मग अशी ढेंगे आलेला असला. आता बुधी काय येतंय?
कुर्ली.
सट्टे आहेत.
टाक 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 टाक.
सट्या सट्या.
तर इथं भावेशने मांडला पिंजरा.
आला आला रे आला.
भावेश उचलला
आला.
पिंजरा आला.
पिंजरा आला आला, पिंजरा आला, पिंजरा आला
टाक टाक टाक.
आई
आला.
ये.
सौल.
ए मोबाईल उडायचा. पिंजरा आला, बुरकुंडी मारली.
मोबाईल आहे ना?
ओ पिंजरा आला आला. रंग जायला आणि चल विचार ठेवला होता.
ए आहे काय?
न कारा.
भवेश भवेश.
भावेश
आई सौल.
हवेश.
भावेश,
हाय का बुरला बघ.
अरे ए रानतली
अरे राडची आहे साबाडिया.
हाय बघ.
निघला बाबा एकदाचा. अरे देवा. I, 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 बाहेर आय.
बाहेरच आहे तो. गेला.
गेला आत.
तो बाहेर काय करत होता ते?
कांदूरला आल्या मस्त त्या.
तो आता वेगळी
टाका डबल तो आता.
तो पण गेलेला.
वेगळी.
नाही, तो उघडून टाकू.
मित्रांनो, तर सगळ्या आल्या उचलून झाला आमचा. बाग चिंबोरी भेटलीत. काय चिंबोरे आहेत, 101 चिंबोरी पाहिजे तसली, काली घूस दर्यांची सगळी.